कल्याण उपाध्यक्ष तणाव निर्माण झाला आहे हल्ल्यानंतर भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र आक्रमकता व्यक्त करत पोलीस प्रशासना विरोधात निषेध नोंदवला आरोपींना बारा तासात पकडले नाही तर रस्त्यावर उतरू रिपीट तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे कल्याण पश्चिमेतील पारनाका या सुसंस्कृत परिसरात भाजपाचे ज्येष्ठ नेते हेमंत परांजपे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला या घटनेनंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत तातडीने हल्लाखोरांना रिपीट तातडीने हल्लेखोर तातडीने हल्लेखोरांना अटक करण्याची मागणी केली आहे जे कोणी या हल्ल्या मागे आहेत त्यांनी समोर येऊन आमच्याशी सामना करावा भारतीय जनता पक्ष आपल्या ताकदीचा प्रत्युत्तर देईल असा इशारा भाजप पदाधिकाऱ्यांनी दिला आहे या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे दहशत प्रस रिपीट दहशत पसरविण्याचा सूत्रधार कोण आहे याचा शोध घेऊन त्याच्यावर कडक कारवाई केली जावी अशा प्रकारचा रोज या कार्यक्रमामध्ये असून अशा प्रकारचा रोज या कार्यक्रमामध्ये असून हल्ल्याचे नेमके कारण काय आणि सूत्रधार कोण याबाबत पोलीस चौसु रिपीट याबाबत पोलीस चौकशी सुरू असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे काल रात्री भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीवरती नितांत श्रद्धा असणारे हेमंत परांजपे यांच्यावरती रात्री भॅड हल्ला झालेला आहे आणि गंभीर स्वरूपाची दुखापत त्यांना झालेली आहे आज्ञात इसमांनी येऊन तोंडाला रुमाल बांधून त्यांना महाराण केलेली आहे तुम्ही महाराणीचा व्हिडिओ बघाल तर त्यांचा जीव देखील जाण्याची शक्यता त्या महाराणीमध्ये होती आणि हा हल्ला कशामुळे झाला आहे कोणी करायला लावला आहे याचा ता तपास ता हा तात्काळ झाला पाहिजे कारण की हा हल्ला हेमंत परांजपे यांच्यावरती नसून आस, हा भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्यावरती आणि भारतीय जनता पार्टीवरती असं आहे असा आमचा समज आहे आणि हा हल्ला कुठल्या हेतूनी झाला आहे याला कुठलं स्वरूप आहे हे समजणं खूप गरजेचं आहे त्याच्यामुळे आम्ही आज या गोष्टीचा निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की बारा तासाच्या आत जर आरोपी आपण शोधून काढावे जर बारा तासाच्या आज आरोपी आपण नाही शोधले तर अजून गंभीर असा आम्ही अजून तीव्र असं आंदोलन या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी उभं करेल आणि आरोपी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आंदोलनाचा पावित्र्य घेईल आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडे का भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे जर कोणी तिरके जरी बघितलं तरी त्याला जशात तसं उत्तर देण्यासाठी हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्षम आहेत आणि येणं हे जे कृत्य केलेलं आहे त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की असे कृत्य करण्यापेक्षा आव्हान देऊन समोर या आणि बघा आमची ताकद काय आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची ताकद काय असे भॅड हल्ले करून लपून छपून लोकांना पुढे करून तोंडाला रुमाल लावून जो कोणी हे हल्ले करायला लावत असेल त्याच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी समोर यावं जागा त्यांची वेळ त्यांची आणि समोर असेल भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि मग ताकद आम्ही बघू तुमची ताकद आहे का आमची ताकद आहे